सणवार आले की आनंदासोबत तुमच्यामध्ये भांडणं देखील होतात का? बघा ना, आता सणवारांचा सीझन आला की प्रत्येकाला त्या सणांकडून याच्याकडून वेगवेगळ्या अपेक्षा असतात. कोणाला आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर जायचं असतं, कोणाला कुटुंबांबरोबर जायचं असतं, कोणाला इथे शॉपिंगला जायचं असतं. पण जर का त्या जोडप्यांनी एकमेकांना वेळ दिला नाही, त्या तिथे एकमेकांशी बोलून आपल्याला दोघांना मिळून काय करायचंय, दोघांना मिळून आनंद कसा घेता येईल याबद्दल चर्चा केली नाही, तर दोघंही दोन दिशांना जायला लागतात. दोघंही दोन दिशांना वेगळे व्हायला लागतात आणि तिथे अपेक्षा बदलल्या की भांडण आलंच. त्यामुळे सणवार साजरा तर करायचा आहे, आनंद तर दोघांनाही घ्यायचा आहे, पण तो आनंद एकत्रितपणे कसा घेता येईल, दोघांनी मिळून तो आनंद द्विगुणित कसा करता येईल याचा विचार करा. ह्या दिवाळीला तुम्हा दोघांचं नातं अधिक सुदृढ हो ह्याच दिवाळीच्या निमित्ताने माझ्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा.